अहिल्यानगरमध्ये रंगणाऱ्या जिगरबाज वाघांचा थरार अर्थात महाराष्ट्र केसरी 2024-25च्या मातीपूजन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय असे भारत देशाचे केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, जोरदार टाळ्यांच्या गजरात मी मंत्री महोदयांना निमंत्रित करतो, आपण मार्गदर्शन करावं.
यंदा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अधिवेशनाचं 69वं वर्ष, आपा बरोबर आहे ना, 67वं वर्ष आणि या स्पर्धा हे अधिवेशन आपल्या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून या मैदानावरती होत आहेत. दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेच्या आखाडा पूजन माती पूजनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलायत. व्यासपीठावरती अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे अध्यक्ष माजी खासदार आदरणीय रामदास भाऊ तडस, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, माजी आमदार अरुण काका जगताप, या स्पर्धेचे आयोजक आणि माझ्या अत्यंत जवळचे स्नेही माझे मित्र संग्राम भैया जगताप, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवे, सरचिटणीस योगेश दोडके, महापालिका आयुक्त डांगेजी, ज्यांनी नगर जिल्ह्याचं नाव कुस्तीमध्ये मोठं केलं आणि एक नावलौकिक या नगर जिल्ह्याला प्राप्त करून दिला, ते महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे, अशोक भाऊ शिर्के, उपमहाराष्ट्र केसरी सुभाजी लोंढे, ज्यांच्यासोबत मी काही वर्ष कोल्हापूरला तालमीमध्ये सराव केला. आता मी जरी पैलवान दिसत नसलो तरी होतो, हा, असे माझे सहकारी प्रवीणदादा घुले, राजाभाऊ गुंड, आमचे कुलदीप तात्या कोंडे, बमनरावजी काशीद, बापूसाहेब थिटे, अनिलजी गुंजाळ, अर्जुन शेळके, पैलवान विशाल देवकर, पैलवान ज्ञानेश्वर मांगडे, पैलवान गणेश मोहोळ, पैलवान उमेश दिघे, आणि व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, आपणही खूप वेळ या ठिकाणी बसलायत. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो की जी वेळ ठरली होती त्याच्यापेक्षा खूप उशिरा मी या ठिकाणी पोचलो आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप वाट पाहावी लागली, खूप उशीर होतोय, म्हणून मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर नगर जिल्ह्याला एक मोठं कुस्तीचा वैभवाची या परंपरेची एक मोठा वारसा आहे. लहानपणापासून आम्ही ऐकत आलो, पैलवान छबू रानबोकेंपासून ते गुलाब बर्डे इथं बसलेत, या सगळ्या पैलवानांच्या संदर्भातली एक मोठी मालिका, एक मोठी परंपरा या जिल्ह्याला लाभली. ज्यांनी या स्पर्धेचं आता आयोजन केलंय त्या कुटुंबाला सुद्धा लाल मातीची कुस्तीची एक परंपरा आहे. आमचे अरुण काका सांगत होते, माझी आप्पा दिनसेबरोबर कुस्ती झाली, माझी राज्याच्या अधिवेशनामध्ये मी ह्या गटात इतक्या वेळा खेळलो. आमचा संग्राम भैया सुद्धा कोल्हापूरला होते आणि प्रत्यक्षात सासरेबा तर कान फुगलेले, सांगायलाच नको पैलवान आहेत का नाही ते. त्यामुळे ह्या सगळ्या कुटुंबाला सुद्धा या कुस्तीची एक मोठी परंपरा आहे. आणि म्हणून इथं अधिवेशन करत असताना ज्यावेळेला निर्णय झाला, आमच्या रामदास भाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे योगेशजी दोडके असतील, संदीप आप्पा असतील, यांनी जेव्हा निर्णय घेतला की अहिल्यानगरला कुस्ती स्पर्धा होईल आणि ती संग्राम भैया करेल, त्यावेळेला माझ्यासारख्या एका लाल मातीशी नातं असलेल्या एका कुस्तीगिराला याच्याबद्दल एक शाश्वती होती, एक विश्वास होता की ही स्पर्धा नक्की आता मोठी होणार आणि यशस्वी होणार. भैया मागच्या वेळेस तुम्हाला पाहिजे होती पण आम्ही घेतली, त्याचं कारणच असं होतं बहुतेक की आम्ही केली त्याच्यापेक्षा भारी कोण करू शकतं तर भैया करू शकतो, म्हणून आम्ही आधी घेतली. आणि म्हणून आता तुम्हाला त्याच्यापेक्षा मोठी स्पर्धा करायची हे तुम्ही ठरवलंय. खरं तर हेच अपेक्षित आहे. आमच्या लाल मातीतली कुस्ती, या राज्यातली कुस्ती आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये निश्चितपणे विचार करायला लावणारी होती की आम्ही खूप मागे पडलो. 1952च्या ऑलिम्पिकला खशाबा जाधवांच्या रूपानं या देशाला पहिलं ऑलिम्पिकचं मेडल हे कुस्तीनी दिलं होतं. पण त्यानंतरची शोकांतिका होती की आज तागायत या महाराष्ट्रातनं ऑलिम्पिकचं पदक देणारा पैलवान आम्हाला निर्माण करता आला नाही. किंबहुना गुणवत्ता होती, कर्तृत्व होतं, पण संघटना म्हणून चालवताना आम्ही सगळे कमी पडलो की काय, हा विचार आपल्या सगळ्यांना करायचा होता. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा एक वलय आहे त्याला. या राज्यातला खेड्यापाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा जेव्हा तालमीत जातो तेव्हा त्याचं एकच स्वप्न असतं की मला महाराष्ट्र केसरी व्हायचंय, मला राज्याच्या अधिवेशनामध्ये खेळायचंय. आणि म्हणून या राज्यामध्ये 67 वर्षापूर्वी स्वर्गीय मामासाहेब मोहोळांच्या प्रयत्नातनं, माध्यमातनं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली. आणि त्याची इतकी मोठी परंपरा आहे की वर्षभर आमचे पैलवान या स्पर्धेची वाट बघत असतात. आणि म्हणून महाराष्ट्र केसरीचं तर महत्त्व कमी नाहीच होणार, परंतु त्याच्या पुढे जाऊन आता आम्हाला या राज्यातून पुढच्या काळामध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणारे खेळाडू घडवायचे आहेत, पैलवान घडवायचे आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी स्पर्धा एक असं व्यासपीठ आहे की ज्याच्यामध्ये या राज्यातली सगळी कुस्तीतली गुणवत्ता आहे ती सगळी एकत्र येते, एका ठिकाणी येते. या राज्यातला कुस्तीसाठी ज्याला ज्याला कुस्ती आवडती, ज्यांनी ज्यांनी कुस्ती केली तो प्रत्येकजण या स्पर्धेची वाट बघत असतो. आणि म्हणून हे लक्ष लागलेलं असतं की स्पर्धा कशी होईल, या स्पर्धेत मातीतून कोण येईल, मॅटवरनं कोण फायनलला येईल, कुस्ती कशी होईल, हे सुरू होतं. आणि म्हणून ही स्पर्धा जर आम्ही चांगली केली, ही स्पर्धा जर यशस्वी केली तर निश्चितपणे आमच्या खेळाडूंचं मनोधैर्य वाढतं, आमच्या खेळाडूला चांगले दिवस येतात. आणि म्हणून आम्ही ज्या वेळेला विचार केला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा करताना, आम्ही हा विचार केला की आतापर्यंत कधी झाली नाही अशी स्पर्धा आपल्याला करायची. आणि पुण्यामध्ये या सगळ्यांच्या प्रयत्नातून ती स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये ही सगळी मंडळी त्या ठिकाणी होती, आपल्याला यश आलं. त्याच्या मागचा उद्देश हा होता, आमची कुस्ती वाढली पाहिजे, आमच्या कुस्तीची लोकप्रियता वाढली पाहिजे, आमच्या कुस्तीला राजाश्रय मिळाला पाहिजे. आणि म्हणून भैया आता तुमची जबाबदारी सुद्धा वाढली, त्याच्यापेक्षा तुम्ही चांगली स्पर्धा करू शकता हा विश्वास रामदास भाऊंना होता. आणि म्हणूनच ही स्पर्धेची संधी ही तुम्हाला दिली. आणि आम्हाला विश्वास आहे की ज्याच्यात खरं तर ज्याचं लाल मातीचं नातं आहे, ज्याने कधीतरी लंगोट लावलाय, ज्याने कुस्ती केली, लाल मातीचं त्याचं जमलंय, असाच माणूस ही स्पर्धा यशस्वी करू शकतो. केवळ राजकारण म्हणून राजकारणी हा माणूस हे करू शकत नाही. आणि आम्हाला विश्वास आहे म्हणून ही स्पर्धा इथं होतीये. या स्पर्धेच्या निमित्तानं निश्चितपणे राज्यातल्या खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होतं. पण मी म्हणालो तसं आता आम्हाला पुढचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून अनेक प्रयत्न आता सुरू आहेत आणि जे रामदास भाऊंनी आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी सांगितले. खरं तर राजाश्रयचा विषय झाला, माननीय देवेंद्रजींच्या काळामध्ये 14 ते 19 मध्ये ते राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये या राज्यातल्या 3 पैलवानांना, राहुल आवारे, विजय चौधरी, नरसिंग यादव यांना थेट राज्य सरकारच्या सेवेमध्ये आज पोलीस खात्यामध्ये DYSP म्हणून त्या ठिकाणी नोकरी देण्याचं काम त्यावेळेला देवेंद्रजींनी केलं. त्याच्या मागे उद्देश हाच होता की या राज्यातली कुस्ती वाढली पाहिजे. शेवटी हा आमचा मातीतला खेळ आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या मातीतला खेळ आहे आणि त्याला पुढच्या काळामध्ये एक त्याला नवसंजीवनी देण्याच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी आता काम केलं पाहिजे. आणि म्हणून मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही त्यांना विनंती केली की महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेसाठी जेमतेम 25 ते 30 लाख रुपये राज्य सरकार देतो. त्यांनी विचारलं किती दिले पाहिजे, आम्ही म्हणलं 1 कोटी तरी द्या. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आता या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला 1 कोटी रुपये सुद्धा आता मिळायला लागले. आमचे महाराष्ट्र केसरी पैलवान, आमचे हिंद केसरी पैलवान, खरं तर ग्रामीण भागात आम्ही सगळे येतो आणि ही कुस्ती सोडल्यानंतर आज महाराष्ट्र केसरी झाले, हिंद केसरी झाले तर नाव लौकिक होतं, कौतुक होतं, सगळं होतं. पण काही ठिकाणी दुर्दैवानं आमच्या ह्या काही कुस्ती क्षेत्रातल्या काही खेळाडूंच्या बाबतीत आपण पाहिलो आर्थिक परिस्थिती खालावलेली असल्यानंतर त्याच्या उपजीविकेपर्यंत त्याचा प्रश्न निर्माण होतो. अशा अनेक उदाहरणं आपण पाहिली. आणि म्हणून रामदास भाऊंनी आम्ही सगळ्यांनी हा विचार केला की त्याच्यामध्ये सुद्धा मानधन वाढवण्याचा निर्णय साहेब आपण करा. आणि म्हणून महाराष्ट्र केसरी, हिंद केसरीच्या विषयात सुद्धा आज मानधन वाढवण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी केला. आणि म्हणून आता या राज्यातला मुख्यमंत्री सुद्धा आपल्याला एक कुस्तीप्रेमी मिळाला आहे. भैयांनी त्यांनाही आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यामुळे त्या या बक्षीस समारंभाला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. मुख्यमंत्री आहेत राज्याच्या, महाराष्ट्र राज्याच्या ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजितदादा आहेत. आणि त्यामुळे आता आपल्याला खरं तर काही चिंता नाही, पण आपण काय करणार हा एक मला असं वाटतं की आता आपल्याला याच्यावरती विचार करावा लागेल. या राज्यातली कुस्ती वाढवायची आहे, पुन्हा एकदा खशाबा जाधवांची आठवण या देशाला करून द्यायची असेल तर आम्हाला आता कुस्तीसाठी सगळ्यांना सर्वस्वपणाला लावलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सगळे तर करतोयच, पण या राज्यातल्या जेवढे जेवढे कुस्तीप्रेमी आहेत त्या सगळ्यांना सुद्धा या पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे एकत्र करण्याचा विचार करतोय. आणि म्हणून ही स्पर्धा तर खूप चांगली होणार आहे, त्याच्याबद्दल कुणाच्याच मनात शंका नाही. ही स्पर्धा सुंदर होणार, देखणी होणार, व्यवस्था चांगल्या होणार. शेवटी कशावरती असतं, आमचा आलेल्या पैलवानाला राहायची व्यवस्था चांगली झाली, त्याला जेवण वेळेवर मिळालं, त्याला सगळ्या सुविधा योग्य ठिकाणी मिळाल्या आणि त्या स्पर्धेला जर प्रेक्षक जास्त चांगल्या संख्येने आले तर ती स्पर्धा यशस्वी झाली. आमच्या भगिनी या ठिकाणी बसल्या, मी तुम्हाला सांगतो पुण्यातल्या अधिवेशनात फायनलला 15,000 महिला त्या फायनल बघायला त्या ठिकाणी उपस्थित होत्या. तेच आपल्याला या ठिकाणी सुद्धा आता करावं लागेल. आमच्या महिलांची कुस्ती सुद्धा भारतामध्ये आता खूप वाढली आहे. आमच्या अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की ज्या या देशाचं नाव ज्यांनी जगामध्ये मोठं केलं, अशा अनेक कुस्ती महिलापटू सुद्धा आपल्याला माहिती आहेत. आणि म्हणून कुस्ती हा आमचा श्वास आहे, लाल माती आमचा जीव आहे आणि म्हणून याच्यासाठी आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे.
या ठिकाणी कर्डिले साहेबांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही मंत्री झालाय, आता याच्यामध्ये नक्की काहीतरी करा. साहेब मी तर आहेच आहे, पण मी तुम्हाला सांगतो की आमच्या भैयांना तुमच्याकडनं पण अपेक्षा आहे. आता तुम्ही सहकारी बँकेचे चेअरमन आहात, आता तुम्ही जर याला नाही जर काही मदत केली तर भैया मला सांगा, माझ्याकडे सहकार खातं आहे. हा, माझ्याकडे सहकार खातं आहे बघा, मग जिल्हा बँक आपल्याकडे आहे आता. हा, त्यामुळे विनोदाचा भाग बाजूला ठेवू, पण आपण सगळ्या कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं एकत्र इथं आलोय. या कुस्तीला एक चांगले दिवस आले पाहिजेत. या राज्यातली कुस्तीची परंपरा मोठी आहे, एक मोठं वैभव या ठिकाणी या कुस्तीचं होतं, ते पुढच्या काळात विनंतीच करणार. पण ही कुस्ती सुद्धा आपल्याही बोलण्यात आलं की कुस्ती सुद्धा आम्ही जर चांगल्या भावनेतनं केलं, चांगल्या विचाराने केलं तर निश्चितपणे चांगलंच होतं. आज या देशातल्या किंवा राज्यातल्या अनेक क्षेत्रामध्ये पैलवान खूप वेगळ्या वेगळ्या ठिकाणी चांगले चांगले पैलवान काम करतात. त्यामुळे पैलवान हुशार असतो हे आता 100% खरं झालंय. कुणीही काही म्हणो कर्डिले साहेब, पैलवान जेवढा कमी वेळेत जास्त विचार करतो ना, एका मिनिटात 3 मिनिटाचा एक राऊंड, त्याच्यात तो 50 डाव मारतो, समोरचा 50 डाव करतो. सेकंदापेक्षा कमी वेळ मिळतो त्याला विचार करायला, हा का तो करू तो का करू. त्यामुळे आपल्या इतकं हुशार कोणीच नसतं, लक्षात घ्या. हा निर्णय ते पटकन घेऊ शकतात. आणि मला असं वाटतं की कुठेतरी या कुस्ती क्षेत्राला मागच्या काही काळामध्ये गालबोट लागलं आणि आपण जो उल्लेख केला त्याचा विचार आपण सगळ्यांनी निश्चितपणे केला. आणि पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धा असू, आमची नॅशनलची या ठिकाणी ट्रायल असू, आमची राज्याची ट्रायल असू, आम्ही डोपिंगसाठी आता NADAशी पत्रव्यवहार सुद्धा केला आणि पुढच्या काळामध्ये NADA कडनं जर मान्यता आली तर या सगळ्या स्पर्धा आता डोपिंगशिवाय होणार नाही, त्याचा विचार आपण सगळेजण आता करतो. कारण आमची कुस्ती आम्हाला बदनाम नाही होऊ द्यायची. आता या राज्याचं वैभव येते, इतके नामांकित मोठे पैलवान झाले, आंधळकर झाले, आज दीनानाथ सिंग झाले, आमचे खंचनाळेसारखी इतकी मोठी माणसं, या मारुती मानेसारखी माणसं, सोन्यासारखी माणसं या कुस्तीने या क्षेत्राला दिली. आणि म्हणून आम्हाला आता आमची कुस्ती जपली पाहिजे, आमची कुस्ती वाढवली पाहिजे, आमच्या कुस्तीचं नाव कुठेही आम्हाला खराब होऊन देता कामा नये. हा सगळा विचार आपण पुढच्या काळामध्ये करूया. पुन्हा एकदा अधिक वेळ घेणार नाही, नाही तर उशीर आला आणि खूप वेळ बोललाय तर अंतिम स्पर्धेच्या वेळेला भैया मात्र मला बोलवायचा नाही, एवढीच मला काळजी वाटते. खूप खूप भैया तुमचं मनापासून अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रपणे काम करणार आहोत, आपल्यालाही शुभेच्छा देतो. या राज्यातल्या सर्व पैलवानांना या कुस्तीच्या निमित्त, या स्पर्धेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शिवसेना अहिल्यानगरचे शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले व शिवसेनेचे पदाधिकारी मंत्री महोदयांचा सन्मान करू इच्छित आहेत. मी त्यांना विनंती करतो लवकरात लवकर स्टेजवरती या. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके, त्याचबरोबर युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश भाऊ लोंढे.